मुर्दाबाद मुर्दाबाद शिंदे सरकार मुर्दाबाद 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 देवेंद्र फडनीस मुबाद मुर्दाबाद मुर्दाबाद अजित पवार मुर्दाबाद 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 या भाजप सरकारचं करायचं काय खाली मुंडकवर वर पाय या भाजप सरकारचं करायचं काय खाली मुंडकवर वर पाय या भाजप सरकारचं करायचं काय खाली मुंडकवर वरपाय देवेंद्र फडणीस मुर्दाबाद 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 देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद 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 सरकार ना आमचं मत पुरती आम्हाला लाडक्या बहिणी ठरलेल्या आणि आता पैसे पाठवाना काय नाही इतक्या पुरतच निसं आम्हाला म्हणलं लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी आता कुठे गेल्या पैसे पाठवाना काही करेना मग आता गाड्या गोड्या घेतल्या तर काय नवळ झालं सगळ्याला पैसे पाहिजे एका बाळानं दवा करायला लावायला पैसे नाही दिले तर कुठे जावा मागायला कोणाला मागायला जावा तुम्ही पाठवायलाच पाहिजे ना पैसे काही नुसतं आमचे मतदान टाकू सर आमच्या कोण मत टाकून घेतले लाडक्या बहिणी ठरवल्या आता लाडक्या बहिणी नाही तर कुटुंब लाडक्या बहिणी आता उपाशी मारा का मग कुठून पैसा ये आता पैसे नाही काही नाही मग तुम्हाला आमच्या करू तर मग आमचे सरकार येऊन काय फायदा झाला काहीतरी उपयोग व्हायला पाहिजे ना पा, लाडक्या बहिणीचा लाडक्या बहिणीला द्यायला पाहिजे ना महिन्याच्या महिन्यात पैसे द्यायला पाहिजे लाडक्या बहिणीला आमचं बरोबर हे करायला पाहिजे की पाठवले बाबा तुम्हाला पैसे पाठवतच नाही आम्हाला पैसे आदले नसे मतदान तर तुम्ही निवडून येऊ तर आम्हाला लाडक्या बहिणी ठेवल्या ना आता आता काय का दाग्या झोप लागले तुम्हाला आता घेऊन नाही आम्हाला पैसे आदले आम्ही मग आता कोणाला मागाव पैसे आदले गाड्या घोड्या लेखाने घेतल्या सुना माते कोतऱ्याला काय कामाच्या पुढे जाणं येणे गावाला द्राला लागत्यात गाड्या घोड्या मग गाड्या घेतल्या मग पैसे नाही पाठव सरकार ना मतदान पुरेस सांगितलं नव्हतं मग पहिले मतदानच्या पुढे सांगायचं होतं ना गाड्या घोड्या घेऊ नका तुम्हाला पैसे भेटणार नाही मग आम्ही आधीच सांगला बाबा गाड्या घोड्या घेऊ नका जाऊ रिक्षाला दहा दहा विशेष रुपये देऊन रिक्षाला तरी आणा कुठून नाही तुम्ही सरकारना पैसे पाठवले आम्हाला म्हात्या ठिकाणी बसलेल्या अर्ध तिकीट बंद करायला हे बंद मग म्हाताऱ्या कोताऱ्यान करावं काय काम केले केली त्याच्या बाळाला पुरत नाही माझं नाव कमलबाई मुरलीधर चांदोडे या महायुतीच्या सरकारनी भाजपच्या सरकारनी जस शिंदे फडणवीस आणि अजितदादा या सरकारने फक्त महिलांची मतं खाण्यापुरते लाडक्या बहिणीची योजना आणली आणि आता ती पूर्णपणे बंद पाडली फक्त मतदान विकत घेण्यासाठी महिलांच्या खात्यावर पैसे टाकले आणि आता मतदान निवडून आले त्यांनी ती पगार बंद केली त्यांनी मध्यंतरी सांगितलं आम्ही लाडक्या बहिणीला एक वर्षाला तीन टाक्या पाठवू त्या टाक्या पण नाही पाठवल्या हो नंतर म्हणे एकवीसशे पाठवू त्या पणने पाठवल्या हो आता तर लाडक्या बहिणीचे जे बसच बसचं पास आहे जे बस फ्री होती ती पण बंद करून टाकली पूर्ण जेवढ्या पण योजना आहे त्या सगळ्या भाजपनी फसवे ठरलेले भाजपच्या आणि त्या योजना सगळ्या बंद पाडलेले कमीत कमी मी म्हणते अठरा लाखापेक्षा जास्त महिलांचे नाव वगळण्यात आलेले आहेत फक्त अठरा लाख महिलांची फसवणूक झालेली आणखीन तर काही सांगता येत नाही आज उत्तर पन्नास लाखापर्यंत आकडा जाऊ शकतो की हे लोकांनी एवढ्या महिलांचे नाव वगळलेले हे फक्त मतदान खाण्यासाठी विधान विधानसभे पर पुरतेच त्यांनी लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे टाकले आणि त्यांचं मत विकत घेतलं आणि आता त्यांना गाजर दाखव दाखवले की माझ्या लाडक्या बहिणी फक्त माझ्या मतदानापुरत्या होत्या आता माझ्या लाडक्या बहिणीशी माझं काही काम नाहीये ते फक्त म्हणतात की देऊ ना पैसे आता गोर गरीब यांनीच योजना आणलेले की सगळ्या बहिणीचे खाते खोलून ठेवले सगळ्यांना पॅन कार्डची सक्ती दाखवली की सगळ्यांकडे पॅन कार्ड पाहिजेत सगळ्यांचे बँकेत खाते पाहिजेत यांनी खाते खोलले यांनी पॅन का, कार्ड काढायला सांगितले आणि सर्व सामान्य तर सामान्य व्यक्ती जवळ मोटरसायकल असती मग गरीबांनी नेहमी काय दुसऱ्या रिक्षानेच जायला पाहिजे एक तर पेट्रोलचे भाव वाढलेले सगळ्या गोष्टी मागलेल्या आहेत आणि मग साधारण साध्या गरीब माणसाकडे सुद्धा मोटरसायकल असते मग त्यांनी गाडी घ्यायची नाही का गाडी घेतल्यावर काय फरक पडतो सामान्यकडे गाडी असते ना मोबाईल असतो गाडी असती मग तुम्ही त्यांचे नाव बघणार ना, मग तुम्ही आल मतदानाच्या अगोदर हो, तशी आठ दाखवायची होती ना तसं आठ दाखवायची होती की तुम्ही या, या, या गोष्टी असल्यावर तुम्हाला योजना मिळणार नाही योजनेचा लाभ मिळणार नाही तुम्ही सक्त महिलांची फसवणूक केलेली म्हणून दिसून यायला की भाजपची सरकार ही फसवी आहे आणि ही नेहमी गोरगरीब जनतेची फसवणूक करतच आलेली आहे आता लाडक्या बहिणीच्या नावावर लाडक्या बहिणीची फसवणूक केली आणि त्यांची लाडकी बहिणीची योजना बंद पूर्णपणे बंद पाडण्याचं काम ही भाजपची सरकार करायली हे देवेंद्र जसे देवेंद्र फडणवीस जसे बसलेले आहेत मुख्यमंत्री पदावर तेव्हापासून तर एक रुपया सुद्धा एका बहिणीच्या खात्यावर पडलेला नाहीये हे पूर्ण षडयंत्र होत या फडणीस सरकारचं या भाजपचं शिंदे सरकारचं अजितदा कि लाडक्या बहिणीच्या खात्यात एक रुपये जाऊनही द्यायचा आणि त्यांची फक्त आपण मतापुरता त्यांचा वापर करायचा आज त्यांनी मतापुरता लाडक्या बहिणीचा वापर केलेला आहे आणि महिलांची मा, फसवणूक केलेली आहे बहिणीसाठी नंदा पवार काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष सांगा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता पैसे येत नाहीत काय बरे मला मला मी आता वय झाली मला पैसे नाही आले पण बाकीचे लोकांचे बहिणीला मतदान देऊ देऊ घेऊ तर तुम्ही मत घेतले पैसे दिले आता बंद केले तुम्ही आणि त्या आर तिकीट मला काय आर तिकीट माझी मी वय झालेली मला आर तिकीट आहे पण ज्याला लागत आहे आमच्या घरातल्या सगळ्या लोकांना आणि वय त्याचे आर तिकीट होतं ते बंद केलं तुम्ही म्हणजे तुम्ही येऊ तर का चालू केलं का त्याच्यावर बंद केलं ते विकतच घेतलं सगळं मत हा विकत घेतलं सगळं बंद केलं तुम्ही गरे आता आमचा मसाड माणसं बसले याच्यामध्ये लोक आम्हाला लई बोलत ते लोकं कंडाक्टर साहेब खिनादा म्हणून बस म्हणली आता तुम्हीच चालू केलं आणि तुम्हीच बंद करलाय आणि त्याला सांगा तुम्ही बोला म्हणून एसटा बरोबर लय एसटा कमी केल्या त्यांनी असा गरजा होतो एसटाला लई होतो लगे मसाला माणसाला करून का फायदा केला तुम्ही एव तर के चालू आता बंद केलं तुम्ही लय यश दहा लोक लय बोलत माहितीये का तुझ्या दादा म्हणून हा सांगा संजय वागडे मला सांगा तुमच्या लाडक्या बहिणीचे पैसे येत होते आता खा, ती बंद झालेली काय बरं तुम्हाला वाटते लाडक्या बहिणीचा फक्त मतदान होईपर्यंतच वापर केलेला आहे आणि आता पूर्णपणे खात्यात पैसे येणं बंद केलेले आहे मतदान नवण्यापूर्वी सांगायला पाहिजे होते की लाडक्या बहिणीचे पैसे फक्त सहा महिने येणार आहे आणि गाड्या असलेल्या महिलांना किंवा पुरुषांच्या नावावर जरी असलेले पैसे येणार नाही अगोदर सांगितलं असत महिलांना मतदान केलंच नसतं ना पूर्णपणे फसवणूक केलेली महिलांची राणी सोमनाथ घाया धोका देणार सरकारचं करायचं काय पाय लाडक्या धोका देणार सरकारचं करायचं काय हा मुंडक वर पाय लाडक्या बहिणीला धोका देणार भाजप सरकारचं करायचं काय मुंडक वर पाय लाडक्या बहिणीला धोका देणारे शिंदे फडणवीसच करायचं काय हा मुंडक वर पाय